नमस्कार, मी उमेश जगताप. पंढरीची वारी महावारी या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत. बातमी आहे आळंदी ते पंढरपूर वारी प्रवासात अनेक भाविक रस्त्याने वेगवेगळ्या प्रकारे माऊली सेवा करत असतात. पाहूयात त्याचा ग्राउंड रिपोर्ट थेट वारीतून. आता ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दिंड्यासह पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी माऊलींचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी लोकप्रतिनिधी आपल्याशी चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅडम, नाव काय आपलं?
माझं नाव गीता जैन, मी आमदार मीरा भाईंदर.
अच्छा, आमदार आहेत मीरा भाईंदरच्या, लोकप्रतिनिधी आहेत. मॅडम, एवढ्या लांब आज पायीवारी करत आहात आपण?
हो, आज मला मनापासून अशी इच्छा झाली. दरवेळी आम्ही वारी बघत असतो टीव्हीमध्ये किंवा बघून न्यूजमध्ये बघून आम्हाला वारी काय ते माहीत होतं, पण आज प्रत्यक्ष अनुभव करायची इच्छा झाली आणि मला असं वाटते माऊलीची कृपा असेल तरच आपण इथपर्यंत पोहोचू शकते आणि ते कृपा आमच्यावर झाली आज.
अच्छा, काय माऊलीकडे मागणार आहात लोकांसाठी, जनतेसाठी?
देशची संपूर्ण जनताला सुखी, स्वस्थ आणि निरोगी बनाव आणि सगळ्यांना ते आत्मसंतोष होऊ दे, सगळे आपले जे मुलं आहेत त्यांचं भविष्य खूप उज्ज्वल होऊ दे, हेच मागणार आहे.
महासंघर्ष न्यूजकडून आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. पांडुरंगाचं दर्शन आपल्याला हो आणि आशीर्वाद मिळवत. धन्यवाद. आपण पाहतो या ठिकाणी पांडुरंगाची वारी या ठिकाणी लाखो वारकऱ्यांसमवेत आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला दिसत आहे. या ज्या आपण पालख्या पाहतोय, दिंड्या पाहतोय, या माऊली रथाच्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या रथापुढच्या दिंड्या आहेत. आपल्याला या ठिकाणी दिंडी क्रमांक 22 पाहायला मिळत आहे. पाहतोय आपण या ठिकाणी या दिंडीमध्ये असणारे हे वारकरी, लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या दिंडीचं आणि या पालखीचं आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी या दिंड्यामधील वारकऱ्यांचं हार्दिक स्वागत करण्यासाठी या ठिकाणी पालखी सोहळ्याचे विश्वस्त आपल्याला उपस्थित असलेले पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय मोठा जनसमुदाय, मोठा वारकरी संप्रदाय या ठिकाणी एकवटलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहतोय आपण या ठिकाणी सर्वजण तन मन धन एकत्र करून हरिनामाचा जयघोष करत पंढरपूरच्या दिशेने रवाना होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आता माऊलींची पालखी पंढरपूरच्या दिशेने फलटण मार्गे मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. असंख्य दिंड्या, असंख्य वारकऱ्यांच्या समवेत हरिनामाचा टाळ मृदुंगाचा जयघोष करत या हे वारकरी सर्वजण आपल्याला पंढरपूरच्या दिशेने हरिनामाचा जयघोष करत जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाहतोय आपण यामध्ये महिला वारकरी आहेत, पुरुष वारकरी आहेत, वयोवृद्ध आहेत. या ठिकाणी वारीमध्ये असलेला प्रत्येक वारकरी हा समान आहे. या ठिकाणी जाती, धर्म, द्वेष सर्व काही विसरून या ठिकाणी सर्वजण या वारीमध्ये सहभागी असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आळंदीहून निघालेली पंढरपूरच्या दिशेने ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आपण या ठिकाणी अनुभवत आहोत. पाहतोय आपण छान अशा पद्धतीने या ठिकाणी विश्वस्तही दिसत आहेत. सर्व वारकऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करताना आपल्याला या ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचे विश्वस्त या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. पाहतोय आपण महिला वारकऱ्यांचा या ठिकाणी असंख्य अशी उपस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण महाराज सांगा, या वर्षीची वारी आपल्याला काय सांगते, काय वाटतं आपल्याला या वारीमध्ये?
पहिली गोष्ट, या वर्षीची वारी भरपूर गर्दी आहे, कारण पाऊस चांगला झालेला आहे, पेरण्या झालेल्या आहेत आणि विशेष करून मराठवाड्यातून बरीच मंडळी या वारीसाठी आलेली आहेत, सहभागी झालेली आहेत आणि उत्तम वातावरण आहे. ऊन पण नाही जास्ती, पाऊस पण नाही जास्ती, मीडियम प्रकारचं वातावरण आहे. श्रावणासारखं, आषाढाचा प्रथम दिवस आहे, कालच झाला, आषाढाला सुरुवात झाली खऱ्या अर्थाने, पण श्रावणासारखं वातावरण आहे आणि अतिशय भक्तियुक्त वातावरणामध्ये अंतःकरणामध्ये ही वारी सामावत हा वारकरी पुढे चाललेला आहे.
अच्छा, काय सांगताल महाराज, आपल्याला सरकारकडून काय अपेक्षा आहे? सरकारकडून ही जी व्यवस्था केलेली आहे कशा पद्धतीने झालेली आहे?
महाराष्ट्र शासनानं पालखी सोहळा 2024ची उत्तम व्यवस्था केलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी सातारा, माननीय CO madam Satara, police प्रशासन, पोलीस अधीक्षक साहेब आणि सर्व इथले अधिकारी यांनी सर्व प्रकारची जी काही व्यवस्था आहे ती चोख बजावलेली आहे. सर्व प्रकारच्या व्यवस्थेमुळे भाविक वृंदामध्ये चांगल्या आनंदाचं असं वातावरण आहे आणि अशा आनंदाच्या वातावरणामध्ये पालखी आज टप्प्याला रवाना होत आहे.
गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी वारकऱ्यांचा सहभाग कशा पद्धतीने वाटतो, कसा वाटतो आपल्याला?
आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षापेक्षा जवळजवळ तिप्पट गर्दी या ठिकाणी या वर्षी आपल्याला पाहायला मिळते. त्याचं मुख्य कारण म्हणजे यावर्षी पाऊस झालेला आहे, पेरण्या झालेल्या आहेत आणि दिवसेंदिवस भाविकांची जी काही ओढ आहे माऊलींच्याकडं ती वाढत चाललेली आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय ह्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
ही ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. आपण विठोबाच्या चरणी मस्तक ठेवल्यानंतर विठोबाकडे काय मागणी करणार आहात?
निश्चितपणे विठुरायाला आम्ही मागणी करणार आहोत की आमचा जो काही भाविक वर्ग आहे सर्व भाविक वृंदांना चांगलं आरोग्य लाभो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बळीराजांना सर्व ठिकाणी हजेरी लाभो आणि जे काही गोरगरीब आहेत, जनता आहे, त्यांना त्यांच्या धान्याचा जे काय पिकाचा आहे चांगली पीक त्यांना निघू दे, त्यांना सौख्य लाभू दे, चांगली धनसंपत्ती लागू दे, अशा प्रकारची विठू माऊलीकडे आम्ही प्रार्थना करू.
आपल्याकडे कोणती जबाबदारी आहे पालखी सोहळ्याची?
मी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा प्रमुख विश्वस्त आहे आणि आमच्याकडे पालखी सोहळ्यासाठी पालखी सोहळा प्रमुख असतात आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना सूचना करून त्या ठिकाणी सर्व तयारी ही एकत्रितरित्या सामुदायिकरित्या पार पाडत असतो.
हे होते ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, पालखी सोहळ्याचे प्रमुख विश्वस्त. त्यांच्या ठिकाणी संपूर्ण वारकरी समुदाय या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने आनंदाने हरिनामाचा जयघोष करत पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
पाहतोय आपण या.
अतिशय सुंदर असं दृश्य वर्षातून एकदाच सर्व भाविकांना, सर्व वारकऱ्यांना याचा आनंद घेता येतो.